हाय ताई, झाला का चाय? नाही ग ताई, चहा नाही झाला. रस्त्याने चालू बकर वाड्याकडे घेऊन. आई एकविरा, जय बाळूमामा, जय बाळूमामा दादा, जय बाळूमामा. स्वागत आहे. मगाशी काय झालं, बोलता बोलताच रेंज गेली ना, मग लाईव्ह बंद केली मी. लाईक डन, धन्यवाद आई एकविरा. रस्त्याने घरी घेऊन चाललोय वाड्याकडं बकर. लाईक केलं आहे ताई साहेब, धन्यवाद दादा. येळकोट येळकोट जय मला रेंज केल्यामुळे मला माघारी यायला लागलं. <laughs> तुम्ही गेलेच ना, आलेच नव्हते. हड. हॅलो आशुभाऊ, गणपत दादा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. बाळासाहेब दादा जय मल्हार. ताई साहेब जय मल्हार. आशिष दादा नमस्कार मनोज भाऊंकडून. वहिनी साहेब जय बाळूमामा, जय बाळूमामा. गणपती भाऊ काय म्हणतोय पाऊस पाणी सर्वांकडं? आमच्याकडं खूप वातावरण झालंय बरं का. आशिष दादा नमस्कार. अरे वा, लय पटपट लाईव्ह फॅमिली आली आज. अशा शेतात होते का तिथं रेंजच नव्हती, त्याच्यामुळे लाईव्हच नाही घेतली. म्हटलं चला आता घरी पोचेपर्यंत वज वज थोडीशी. गणपत दादा नमस्कार, जय बाळूमामा. शीतलताई नमस्कार, गणपती दादा नमस्कार. आपण कुठून आहे? आम्ही आहे अहिल्यानगर, अहिल्यानगरवरून आहे दादा, अहिल्यानगर. मनोज दादा, गणपती दादा नमस्कार. निवेदिता ताई नमस्कार. आशिष दादा नमस्कार. चॉकलेट घ्या निविताईकडून. मी अहिल्यानगरवरून आहे दादा, तुम्ही कुठून आहे? मनोज दादा नमस्कार हो गणपती भाऊंकडून. अरे वा, लय पटपट आले बोल लाईव्ह फॅमिली माझी. निविताई नमस्कार. आणि हसत आहेत आशिष भाऊ. वहिनी साहेब आल्या का आशू दादा? ताई तुला पण. ओके ओके, मला पण का? <laughs> मला नाही दिलं तरी मी नाही रुसणार ओली तुझ्या. हॅलो गणपती दादा म्हणत आहेत. पाऊस पाणी काय म्हणतोय सगळ्यांकडे? लय पटापट आले तुम्ही, स्वागत आहे बरं का लाईव्ह मध्ये. अमृतधारा, चिंता केल्याने बिघडलेल्या गोष्टी चांगल्या होत नाही, पण त्यावर चिंतन केल्याने चांगला मार्ग सापडतो. कोणी कौतुक करावे वा टीका, लाभ तुमचाच आहे कारण. बरोबर हो, आज आली. हा, मग लय खुश का आज? सोलापूरवरून, सोलापूरहून आहे ताई. Okay okay. Hello hello.
गणपती दादांचीच I D काही, कारण कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याची संधी. निविताई हसत आहे. हड! आज लय खुश असणार आशिष दादा. <laughs> हो वहिनी. बाळासाहेब दादा नमस्कार. मनोज दादांकडून. सो फेस दिखाओ. फेस नाही दिखता, दाखवत आम्ही मेंढ्याच बघा तुम्ही. दादासाहेब मेंढपाळ धनगर सोळा झिरो सात ही I D आपली. <clears throat> निविताई हसत आहे. निविताई ना आशुभाऊ हा मग आज वहिनी आली म्हणल्या खुशीच असणार ना. हड! हा आलाय ना यो. आशिष दादा खुश आहेत, ठरलं का काय? <laughs> मनोज दादाला काही माहित पण नाही अजून. मनोज दादा लग्न झालंय, पेपरला गेल्या होत्या आशुभाऊंच्या मिसेस, म्हणजे आपल्या वहिनी, म्हणजे माझ्या जाऊबाई बरं का, ती भाऊराया म्हणतात यांना, तुम्ही भाऊ भाऊ आहेत. आणि आज त्या आल्यात माहेरहून, म्हणून आम्ही त्यांना चिडवतोय. हो, चारा छान झाला आहे मेंढ्यांसाठी. हो निविताई बोला तुम्हीच, मला नाही कळत. ते म्हणते होते फेस दिखाव. हाय चांगलं झालंय चारायला दादा. आणि वावर पण होते आतापर्यंत, आता झाले तो वावर पॅक बरं का. रोटर मारलेत, कुणी मका लावल्यात, बाजरी पेरली, पण आतापर्यंत मी अशी दादावर नाराज आहे. लग्नाला नाही सांगितलं म्हणून ना, आम्हाला सांगितलं लग्न होऊन एक महिना व्हायला आहे, आलाय आता. हा एक महिना, पण आताच गेल त्या पेपरला ना, मग बऱ्याच दिवस गेल त्या ना, आज आल्यात त्या माहेरीवरून माहेरवरून, म्हणून आज आशुभाऊ लय खुश असतील असं म्हणतोय आम्ही. नमस्कार सर्व ताई दादांना. नमस्कार नमस्कार दादा. तुमचं पण चॅनल आहे का? जय मल्हार, जय बाळूमामा. जय मल्हार, जय बाळूमामा दादा. सोलापूरवरून आहेत ना तुम्ही, स्वागत आहे तुमचं. चॅनल आहे का तुमचं सांगा, असलं तर आमच्या व्हिडिओला कमेंट करा, आम्ही पण तुम्हाला सब करू. एक महिना झालाय गणपती भाऊ. <laughs> एक महिना. आम्हाला पत्रिका पण पाठवली ती, पण आता कुठं मेंढपाळांना जमतंय का एवढ्या लांब, शक्य नाही ना लग्नाला जाणं, पण लई लांब आहे. आशुभाऊला आम्ही अशाच फोनवरतीच शुभेच्छा दिल्या. हो ताई, लई दिवसांनी आली ना वहिनी, मग काय आता आज लई खुश अशी जरा. <laughs> लई खुश लई खुश. पण आशुभाऊनी काय लाईव्ह यायचं सोडलं नाही बरं का. म्हटलं आशुभाऊचं लग्न झाल्यावर काय आता दादा लाईव्हला येणार नाही, पण रोज कंटिन्यू असतात लाईव्हला ते. गणपती दादा आणि ताई म्हणताय आम्ही जय मल्हार आहोत. आम्ही पण जय मल्हार, जय मल्हार, जय बाळूमामा. आपली एकच हवा, जय मल्हार बोल भावा. काय भ्यावे बाळूमामाच्या नावाने चांग भले दादा. अरे वा, छान झाले मग आशिष दादा. हो आशिष दादा पळाला <laughs> चिडवल्यामुळं नाही चिडणार. मी मोर चालू का?
येळकोट येळकोट जय मल्हार. निविताई, आई एकविरा, जय बाळूमामा, जय बाळूमामा दादा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. हे बघा, ही आपली मेंढर आहेत दादा. ही आमची गौरी दिदी, आई एकविरा. आम्ही चाललोय बकरं घेऊन घरी चारच. जय मल्हार, जय मल्हार. ही गाय आहे ना आपली, एवढे मेंढर आहेत दादा. बाकी सर्व लाईव्ह फॅमिलीला माहिती आहे. तुम्ही आज नवीन आलात म्हणून तुम्हाला दाखवते. कमेंट केली आहे ताई. ओके ओके दादा, धन्यवाद. तुम्हाला पण सब करू आम्ही. तुमची लाईव्ह वगैरे असते का ते पण सांगा. लाईव्ह असली तर आम्ही लाईव्हला पण येऊ तुम्हाला. आमची सर्वच लाईव्ह फॅमिली खूप छान आहे. मी सब केलं आहे ताई. ओके, आम्ही पण करू दादा तुम्हाला सब. पळालो नाही आहो. <laughs> नाही पळाले का? आम्हाला वाटलं गेले वहिनीला भेटायला. हॅलो हॅलो आशिष दादा, आम्हाला वाटलं आता वहिनी एवढ्या दिवसातून आली, गळा भेट घेता काय? का ग निवी ताई? म्हणलं आशू भाऊ आता वहिनीला दिवस पेपरला गेल त्या, आल्यावर गळा भेट घेत असतील म्हटलं. नमस्कार ताई साहेब, नमस्कार दादा साहेब, कसे आहात तुम्ही? ताई कशा आहेत? पाऊस पाणी काय म्हणतोय? लाईक डन, पंधरा नंबर. धन्यवाद दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. सातारचे दादा. रामकृष्ण हरी. सातारचा वाघ कोरेगावकर नमस्कार मनोज भाऊंकडून. नमस्कार ताई साहेब, नमस्कार दादा साहेब. जय बाळू मामा, कसे आहेत तुम्ही? मगाशी मी आलते लाईव्हला, लाईक केलं तुमच्या. पाऊस बरा आहे इकडं पण आहे बरं का दादा पाऊस. आज नाही आहे, आभाळ वाहत आहे पण वातावरण आहे. वेड देवाचा नाथ भक्तीचा नमस्कार. म वहिनी साहेब, हा सातारचा वाघ आहे ना, तो आपल्या गावापासून जवळ आहे. निवी ताई कुठे आहे? आशिष भाऊ नमस्कार. आपल्या आप्पा दादांकडून जवळ आहे का तुमच्यापासून दादा? बघते दादांचे व्हिडिओ पण बघते, कमेंट पण करते, जसं वेळ भेटेल तसं. आप्पा दादा नमस्कार हो आशिष भाऊंकडून. यो दादा चहा पाणी झालं का? हंपा दादा, आशुभाऊ, सातारचे दादा. सातारच्या दादांचं नावच माहित नाही मला, सर्व लाईव्ह फॅमिलीची नावं माहिती आहेत. सातारचे निविताई लवकर या. सातारच्या दादांचं नाही नाव माहिती मला, त्यामुळे सातारचे दादाच म्हणते मी. अजून शेतात आहे नाही, चाललोय रस्त्याने बघा. काय रस्त्यानेच चाललोय बघा, आलेत. हो ठर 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 त्या काय घराकडेच निघालोय.
हा सुटल्या आणि आपल्या बाई वरती.
हो निघायचंय शेताकडं, म्हणजे आता चाललोय. दोन किलोमीटर राहिले आता आपलं. दोन किलोमीटर राहिलं असं ना बाळा, का एक किलोमीटर?
काय ना.
एक एक दीड किलोमीटर राहिलं असं ना. आता चाललोय आम्ही. वातावरण लय खराब झालंय. तुम्ही शेतात आहे का? सॉरी सॉरी, तुम्ही शेतात आहे. चहा पाणी झाला का ताई? नाही नाही, चहा पाणी कशाचा अजून? आताशी आम्ही रानातून निघलोय, शेत घरी चाललोय शेताकडं, म्हणजे आपल्या वाड्याकडे चाललोय शेतातून. या काय बकरं आहेत माग.
गडबडीत नाही घेतली का लय बरं.
आज एवढी गडबडीत लाईव्ह घेतली पण सर्वांनी हजेरी लावली बरं का. सर्वांचं कोपरापासून सर्वांना नमस्कार.
आणि आणि अशी निवांत केली का आपल्याला.
निवांत घेतले ना, कोणीच लाईव्हला येत नाही. आज फक्त बकरं शेतातून काढली, लाईव्ह चालू केली. इथपर्यंत येईपर्यंत वीस लाईक पण झाले दादा. गडबडीत घेतली ना लय लाईव्ह फॅमिली ती. आणि निवांत बसून लाईव्ह घेतली ना कोणी येत पण नाही, कंटाळा येतो बसून बसून. हो तसं माझं धावपळीच्या याच्यातच झालंय सगळं. मनोज दादाला माहिती आहे, आशुभाऊला, आप्पा दादांना. मला असा निवांत वेळ काय युट्यूबसाठी निवांत वेळच नाही माझ्याकडं. सगळं काम करता करताच करायचं. यायला लागलं आहे ना ताई. चला बाय.